तुम्ही जे म्युच्युअल फंडमध्ये पैसे गुंतवतायत ते म्युच्युअल फंडमध्येच इन्व्हेस्टमेंट होत आहेत का, का आणखीन कुठेतरी जात आहेत? जर तुम्हाला हे जाणून घ्यायचं आहे, तुम्ही म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्टमेंट करताय आणि तुमची जी काही गुंतवणूक आहे ते म्युच्युअल फंडमध्ये जातेच आहे का, हे जर तुम्हाला क्रॉस व्हेरीफाईड करायचं आहे तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही पहा. तुम्हाला या व्हिडिओमधून खूप सारी क्लॅरिटी मिळेल की तुमचे पैसे इतर कुठे जात आहेत, काय होऊ शकतं तुमच्या पैशाबरोबर. नमस्कार मित्रांनो, मी Akash Gondawale, मागचे 22-23 वर्ष झाले Finance मध्ये काम करतोय. आजचा विषय फार महत्त्वाचा आहे. खूप साऱ्या लोकांचे मला प्रश्न येतात की सर, आम्ही कोणत्या तरी ॲपद्वारे इन्व्हेस्टमेंट करतोय, कोणत्या तरी MFTद्वारे इन्व्हेस्टमेंट करतोय किंवा आम्ही डायरेक्ट इन्व्हेस्टमेंट करतोय, हे जे आम्ही पैसे गुंतवतोय ते म्युच्युअल फंडमध्येच इन्व्हेस्टमेंट होत आहेत का, आणखीन कुठे इन्व्हेस्टमेंट होत आहेत, हे आम्हाला जर जाणून घ्यायचं आहे, क्रॉस व्हेरीफाईड करायचं आहे तर ते आम्ही कसं करू शकतो. तर मित्रांनो, तुम्ही जे काही म्युच्युअल फंडच्या स्कीममध्ये पैसे गुंतवताय ते जे पैसे आहेत ते म्युच्युअल फंड स्कीममध्येच गुंतवले जातात. तुमचं जे काही अकाउंट असतं त्याच्यावरूनच कट होतात. म्युच्युअल फंड स्कीम किंवा म्युच्युअल फंड हाऊस कोणतीही कॅश स्वीकारत नाही. तुम्हाला एक तुमचं जे काही खातं आहे त्याच्यातूनच पैसे जाणार आणि ज्या खात्यावरून तुम्ही इन्व्हेस्टमेंट केली आहे, समजा जर उद्याच्याला कोणी रिडम्शन मारलं तर ते पैसे तुमच्याच खात्यावरती येणार, ते दुसरीकडे कुठेही जाऊ शकत नाहीत. समजा ज्या खात्यावरनं तुम्ही इन्व्हेस्टमेंट केली ते खातं तुमचं बंद झालं, काही कारणाने तुम्ही चेंज केलं तर तुम्हाला दुसरं खातं तिथं अटॅच करावं लागेल, तुमच्याच नावाचं पाहिजे, ते तिथंच येणार आहेत पैसे, दुसरीकडे कुठेही जाणार नाहीत. पण ते म्युच्युअल फंडच्या स्कीममध्येच गेलेत की नाही हे कसं क्रॉस व्हेरीफाईड करायचं ते मी तुम्हाला आज याच्यामध्ये शिकवणार आहे, दाखवणार आहे. तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, ज्या फंड हाऊसमध्ये तुम्ही इन्व्हेस्टमेंट करताय त्या फंड हाऊसचं नाव तुम्ही गुगलमध्ये जाऊन टाकायचं. मी तुम्हाला दाखवतो. तर स्क्रीनवरती बघा तुम्ही, आता मी दिसत नसेल तुम्हाला कदाचित, तरी काही हरकत नाही. तर मी काय केलं इकडे, एकच मिनटं, आता माझे कॅमेरामॅन आहेत प्रदीप, त्यांनी जी काय आहे कोणी एका ॲपमधून इन्व्हेस्टमेंट केली असं समजा, आणि आता त्यांनी इन्व्हेस्कोची कोणती तरी स्कीम घेतलेली आहे. तर इन्व्हेस्को असं मी जर इथं टाकलं की Invesco mutual fund log in असा ऑप्शन येतो, त्याला मी क्लिक केलं, इन्व्हेस्को म्युच्युअल फंडची साईट इथं ओपन झालेली आहे. मी याच्यावरती क्लिक केलं तर अशा पद्धतीने तुम्हाला हे होम पेज दिसत आहे. इकडे लॉग इन ऑप्शन आहे, त्याला जर तुम्ही क्लिक केलं तर अशा पद्धतीची विंडो ओपन होते. मी प्रदीपचं पॅन कार्ड अगोदरच माझ्याकडे घेतलं. प्रदीप समोर येऊन जरा हाय कर. हां, तर हा प्रदीप आहे जो तुम्ही जे काही व्हिडिओ बघता याचं शूटिंग, एडिटिंग सगळं काम प्रदीप करतो. तर Pradeep, thank you very much. तर प्रदीपचं हे पॅन कार्ड आहे. प्रदीपनी मागच्या वर्षी सुरू केलेली काहीतरी SIP वगैरे आहे ही. तर CF आता समजा तुम्ही हे सगळं मी आता प्रदीपचं इथं ॲक्सेस करून घेतोय. समजा मी याच्यावरून रिडम्शन टाकलं तर हे सगळे पैसे प्रदीपच्याच खात्यावर जातील. मग आता हे तुम्ही कुठनंही इन्व्हेस्टमेंट केलेली असेल, इनव्हॅलिड म्हणतंय, काहीतरी माझं चुकलंय, F नंतर N आहे इथं, ओके. तर मी आता हे माझ्या प्रदीपकडनं सगळे क्रिडेन्शियल घेतले आणि काय केलं, समजा इथं रिडम्शन टाकलं तर मला दुसरं कुठलंही खातं अटॅच करता येऊ शकत नाही किंवा दुसऱ्या नावाचं खातं पण अटॅच करता येत नाही. आता कुठल्याही मी तुमच्या म्युच्युअल फंडची वेबसाईट आहे किंवा ICICIला इन्व्हेस्टमेंट करताय, इन्व्हेस्कोला इन्व्हेस्टमेंट करताय, बंधनला इन्व्हेस्टमेंट करताय, HDFCला इन्व्हेस्टमेंट, त्या म्युच्युअल फंडच्या साईटवरती जाऊन लॉग इन करायचं आहे. लॉग इन नंतर तुम्हाला काहीच माहीत नाही तुमच्या फोलिओबद्दल, तुमचं पॅन नंबर टाकायचा आहे. पॅन नंबर टाकल्यानंतर तुम्हाला तुमचं जे रजिस्टर मोबाईल ID आहे त्याच्यावरती OTP येईल. प्रदीप, OTP सांग.
14
14
24
24 87.
87.
आता प्रदीपचं मी काय केलं, पॅन कार्ड तिथं टाकलं, त्याच्यानंतर त्याला जो OTP आला त्याच्यावरती क्लिक केलं तर काय की हा जो OTP आहे त्याने मी व्हेरीफाय करा म्हटलं, OTP verified झालेलं आहे आणि असं हे होम पेज इथं ओपन झालेलं आहे इन्व्हेस्को म्युच्युअल फंडचं. इथं प्रदीपचं नाव आलं आहे, प्रदीप रामचंद्र जाधव, आणि त्याची जी काही इन्व्हेस्टमेंट आहे 26,498 रुपये त्यांनी आत्तापर्यंत इन्व्हेस्टमेंट केलेत आणि त्याचे 29,800 रुपये झालेले आहेत. वर्षभरामध्ये काहीतरी त्याची SIP चालू आहे आणि 3,000चा गेन आहे, साधारणपणे 12-13% ॲब्सोल्यूट रिटर्न आहे. जर थोडंसं खाली गेलो तर प्रदीपने कुठे पैसे गुंतवले त्याचा हा फोलिओ नंबर आहे, प्रदीपचं हे नाव आहे, इन्व्हेस्टमेंट आहे, कोणत्या फंडमध्ये इन्व्हेस्टमेंट केली आहे प्रदीपनी तर तेही तुम्हाला इथं पाहायला मिळेल. आता इथे दिसत नाही आहे, काहीतरी बघायला लागेल, क्रिएट पोर्टफोलिओ ऑर समथिंग, याला क्लिक केल्यानंतर हां, तर इन्व्हेस्को इंडिया फ्लॅक्सिकॅप फंड याच्यामध्ये प्रदीपनी इन्व्हेस्टमेंट केलेली आहे. आता प्रदीपला वाटतंय की बाबा प्रदीपनी कोणाच्या तरी MFDच्या माध्यमातून केलेली आहे, प्रदीपला वाटतंय MFDला न सांगता मला विड्रॉल करायचे आहे किंवा अजून पैसे वाढवायचे आहेत, इथं परचेस दाब, SIP start करायची, SIPला दाबू शकतो. इथं मोरला केलं तर रिडम्शनला पण मी इथं क्लिक करू शकतो. रिडम्शन केलं तर हे पैसे सगळे सगळे प्रदीपच्या खात्यावरती क्रेडिट होऊन जातील. आता अर्थातच रिडम्शन करताना मला परत एकदा प्रदीप OTP password सगळंच लागणार आहे. इन शॉर्ट, ही कुठलीही स्कीम रेकमेंडेड नाही आहे, हे फक्त मी तुम्हाला हे कन्फर्मेशन दाखवण्यासाठी केलेलं आहे की तुम्ही कुठेही इन्व्हेस्टमेंट करता, तुमच्या कुठल्याही ॲपद्वारे करता किंवा तुम्ही मी MFD माझ्याद्वारे इन्व्हेस्टमेंट करता, तर जेव्हा तुम्ही ते पैसे टाकता त्यावेळी तुम्ही क्रॉस व्हेरीफाईड करू शकता की जी कोणती तुमची स्कीम आहे त्याच स्कीममध्ये तिथं आहे का बाबा जे काही फंड हाऊस आहे त्याच्यावरती जायचं. तुम्हाला कुठल्याही स्कीमचं नाव माहीत नाही, तुम्हाला काय माहीत नाही आहे, तुम्ही फंड हाऊसच्या वेबसाईटवरती गेलात, तिकडे लॉग इनचं ऑप्शन आहे, तर लॉग इनला गेलात, तुमचं पॅन कार्ड टाकायचं, तुम्हाला रजिस्टर मोबाईलवरती OTP येतो, तो OTP टाकल्यानंतर तुम्ही डॅशबोर्डवरती पोहोचता. तिथं पोहोचल्यानंतर तुम्ही जी काही गुंतवणूक केली आहे तिची काय वाढली आहे, कमी झाली आहे, सगळं काही तुम्हाला पारदर्शकपणे इथं दिसतं. सो इन शॉर्ट, तुम्हाला कुठेही तुम्ही ऑनलाईन इन्व्हेस्टमेंट करताय, ऑफलाईन करताय, फॉर्म भरून करताय, काही करताय, तर तुम्हाला इन्स्टंट क्रॉस व्हेरीफाईड करता येईल. म्हणजे लगेच 2-3 दिवसात तुम्हाला हे दिसायला सुरू होतं केल्यानंतर की बाबा इकडे इकडे वर्किंग डेज 3 ते 4 दिवसात समजा SIP cut झाली तर इकडे लगेच रिफ्लेक्ट होईल किंवा व्हॉटएव्हर जे काही तुम्ही कराल. सोपं. खूप लोक कन्फ्यूज आहेत की पुण्या मुंबईसारख्या ठिकाणी खूप चांगले ॲडवायझर किंवा MFDs आहेत ज्यांच्या माध्यमातून इन्व्हेस्टमेंट करायची इच्छा पण आहे, पण शंका येते की ही लोक म्युच्युअल फंडलाच इन्व्हेस्टमेंट करतील का. पहिली गोष्ट, छोटी अमाऊंटनी सुरुवात करायची. 500-1000 रुपये टाकून बघा, त्या वेबसाईटला जा, तिकडनं ते काढून बघा त्या खात्यावरती येत आहेत का. 500-1000 कोणी काही मोठं होत नाही. आणि मग ते त्याच फोलिओला, त्याच स्कीमला तुम्ही पुढे SIP चालू करू शकता फंड हाऊसच्या साईडवरती जाऊन किंवा त्या मार्गदर्शनाखाली जसं कोणी मार्गदर्शन घ्याल तुम्ही त्याच्याकडून ती मार्गदर्शन घेऊन तुम्ही काय करू शकता, SIP वाढवू शकता, कमी करू शकता, बंद करू शकता, काहीही करू शकता. सोपं आहे, तुम्ही जास्त कन्फ्यूज व्हायची गरज नाही आहे. तुमचा कुठलाही पोर्टफोलिओ, कुठलीही रक्कम जर म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्ट होती आहे तर कुठलाच एक रुपया कुठेही जाऊ शकत नाही, हे कन्फर्म लक्षात ठेवा. उगीचच मनाच्या शंका किंवा अजून काहीतरी कोणाच्या सांगण्याने तुम्ही ही इन्व्हेस्टमेंट थांबवू नका किंवा सुरू करायला डिले करू नका. जेवढा तुम्ही उशीर कराल, ऑलरेडी खूप उशीर केलेला आहे, तेवढं प्रॉब्लेम होऊ शकतो. दुसरं, बऱ्याचशा निगेटिव्ह न्यूज चाललेल्या असतात की आत्ता ते डोनाल्ड ट्रम्पचा विषय आहे किंवा अमेरिकेच्या अर्थव्यवस्थेचा विषय आहे, खूप सारे विषय आहेत. मित्रांनो, मोठे मोठे विषय इथून मागेही झालेले आहेत, त्यावेळी मार्केट पडलेले आहेत. म्हणजे जनरली तुम्ही जर बघा 2008 फार मोठा क्रायसिस होता, त्याच्यानंतर किती दिवसात मार्केट रिकवर केलं, तर साधारणपणे 17-18 महिन्यात मला वाटतं परत पहिल्या पीकला आलेलं होतं मार्केट. आता 2019चं कोविड येऊन गेलं, त्यावेळीसुद्धा मोठा क्रायसिस होता, जगभर मंदी म्हणजे इकॉनॉमी ठप्प झाल्या होत्या, तरीसुद्धा परत एकदा मला वाटतं थोड्याच दिवसामध्ये 8, 9, 10 महिन्यातच मार्केट परत पहिल्या पीकला आलं होतं. बघा, कुठली इकॉनॉमी काही होऊ द्या, आपल्या इंडियन इकॉनॉमीला काय विशेष फरक पडणार नाही. जरी ती पडली तर 4-6 महिने, 8 महिने, 10 महिने, याच्या पुढे काय होऊ शकत नाही. असं पकडा 2 वर्ष, पण तो पण ॲक्विजिशनचा काळ असेल. त्यामुळे बरेचसे लोक मला प्रश्न विचारतात, काय होणार काय होणार, हे मी देव तर नाही आहे, मी नाही कोणीच नाही. हे फक्त एक अंदाज असतात की जे काही चाललंय त्याच्यामुळं काय होऊ शकतं, पण काय होणार हे कोणालाच माहीत नाही. आणि काहीही झालं आत्तापर्यंतच्या इतिहासात माणसाच्या म्हणजे काय मनुष्य प्राणी आहे त्याच्या जीवनात कितीही अपडाऊन आले तरी तो त्याची ग्रोथची जी काही सायकल आहे तो पुन्हा पकडतो आणि खूप कमी काळात पकडतो असं मला वाटतं. सो हे जे काही न्यूज आहेत किंवा काय आहेत त्याच्यापासून घाबरायचं नसतं. ठीक आहे, सेंटिमेंट प्राईज बनवतात, म्हणजे काय काहीतरी इव्हेंट होतो, इव्हेंटमुळे सेंटिमेंट पॉझिटिव्ह किंवा निगेटिव्ह होतात. निगेटिव्ह सेंटिमेंट झाले तर प्राइजेस खाली जातात, पॉझिटिव्ह सेंटिमेंट झाले तर प्राइजेस वरती जातात. एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्हाला अर्निंग बरोबर राहता आलं पाहिजे आणि भारतातल्या अर्निंगला कुठलाही प्रॉब्लेम नाही आहे असं मला लॉंग टर्ममध्ये दिसत आहे. सो म्युच्युअल फंड सुरू करा, तात्काळ सुरू करा. त्या कामी काही मदत लागत असेल तर खाली नंबर पण आहे, एक फॉर्म पण दिला आहे, तो फिलअप करा आणि तात्काळ इन्व्हेस्टमेंट जर्नी सुरू करा. बघा मित्रांनो, म्हातारपणाला आजच पैसे शिल्लक राहत नाही आहेत तर पेन्शन नाही आहे आपल्याला, मग जगणार कसं? तर त्यासाठी सुरू करा. मी 4 गोष्टींसाठी आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बोलूयात की कोणत्या 4 गोष्टी प्लॅनिंगसाठी तुम्ही वापरल्या पाहिजेत. आत्ता सध्या तरी हा व्हिडिओ तुम्हाला जर समजला आहे आणि तुमचे पण मित्र नातेवाईकांना शंका आहे तर जरूर हा एज्युकेशन पर्पजनी सगळ्यांना शेअर करा. इथं दिसणारी स्कीम कोणती रेकमेंडेड नाही आहे. मित्रांना नातेवाईकांना शेअर केलं तर त्यांचे जे काही कन्फ्युजन असतील की यार टाकलेले पैसे नक्की कुठं जातात, कसं ट्रॅक करायचं, उद्याच्याला ज्याच्या माध्यमातून मी इन्व्हेस्टमेंट करतोय तो जर मेला तर काय करायचं, तो जर पळून गेला तर काय करायचं, तो पळून जाईल गेला ना तर तुमचं काही घेऊन जाणार नाही, कारण तुमचे पैसे तिसरीकडे इन्व्हेस्टमेंट आहे. तर अशा बऱ्याचशा शंका असतात की यार मला पण विचारलं जातं की सर तुमचं कंपनी उद्याच्याला नसेल, तुम्ही उद्याच्याला नसेल तर आमच्या इन्व्हेस्टमेंट तुम्ही म्हणताय की 10-10, 20-20, 30-30 वर्ष ठेवा, मग त्यावेळेला आम्ही काय करायचं? त्यावेळेला तुम्ही मला पैसे देत नाही आहेत ही गोष्ट लक्षात ठेवा. तुम्ही ते म्युच्युअल फंड स्कीममध्ये पैसे टाकतायत, म्युच्युअल फंडवाले तुम्हाला पैसे देणार आहेत. तुमचं पॅन कार्ड टाकलं की तुम्हाला सगळं काही इन्फॉर्मेशन मिळून जाते. खूप सारे प्लॅटफॉर्म आहेत जिथं तुम्ही जरी कोणी विसरून जरी गेलात कोणती स्कीम तरीसुद्धा तुमचं पॅन कार्डवरती सगळं ट्रॅकिंग मिळतं, काहीही प्रॉब्लेम येत नाही. सो हा व्हिडिओ सगळ्यांना शेअर करा. आवडला असेल तर लाईक कमेंट करायला विसरू नका की कोणत्या गोष्टीमुळे तुम्ही थांबला होता ते मला खाली सांगा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.